नमस्कार मंडळी, कुक विथ वंदनामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक अगदी सुंदर आणि उपयोगी कल्पना सांगणार आहे. आपण दिवाळी, दसरा किंवा कुठलाही सण साजरा करताना झेंडूची फुले वापरतोच, पण नंतर ती फुले टाकून देतो. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे त्या फुलांचा असा उपयोग की तुम्ही खरंच आश्चर्यचकित व्हाल. आज आपण झेंडूच्या फुलांपासून काय बनवणार आहोत ते पुढे नक्की पहा. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, ही फुलं वापरण्यापूर्वी ती छानपणे स्वच्छ करायची आहेत, कारण या फुलांमध्ये मुंग्या, कीटक किंवा धूळ असू शकते. म्हणून सर्व फुलं नीट झाडून त्यातील खराब पाकळ्या काढून टाकायचं आणि फक्त स्वच्छ फुलंच वापरायची. यामुळे आपलं मिश्रण स्वच्छ आणि सुगंधी तयार होणार आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. आता सर्वात आधी मी फुलांच्या पाकळ्या वेगळ्या करून घेणार आहे. हीच फुले तुम्ही पूजा झाल्यानंतर किंवा सण संपल्यावर जी राहतात ती वापरली तरी चालतील. आता या सर्व फुलांच्या पाकळ्या आपण काढून घेऊया. आता या तव्यावर मी या सर्व फुलांच्या पाकळ्या ठेवून घेते. यासोबतच मी काही तुळशीची पानंही टाकली आहेत, कारण तुळस घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि वातावरण शुद्ध ठेवते. आता या पाकळ्या खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. हे सर्व मिश्रण मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आहे. भाजल्यावर याचा रंग थोडा गडद होतो आणि खूप सुंदर सुगंध येऊ लागतो. तर हे बघा, सर्व पाकळ्या अशा खरपूस भाजून घेतल्या. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे आणि त्यामध्ये पुढील घटक घालायचे आहे. लवंग. लवंगचा सुगंध घरातील हवेला शुद्ध ठेवतो आणि मन शांत करतो. दालचिनी ऊर्जेचं संतुलन राखते आणि घरात सकारात्मकता वाढवते. कापूर हा नैसर्गिक जंतुनाशक आहे. तो हवेतला वास आणि नकारात्मकता दोन्ही दूर करतो.
थोडासा तयार धूपकांडीचा तुकडा पण मी घातला आहे. धूपकांडी घालण्याचं कारण म्हणजे त्यात आधीच नैसर्गिक सुगंधी घटक असतात, जसे की हर्बल पावडर, बर्क, रेझिन्स वगैरे, जे आपल्या मिश्रणाला अजून छान सुगंध देतात आणि धूप लावल्यावर तो सुगंध जास्त वेळ टिकतो. म्हणून थोडासा तयार धूपकांडीचा तुकडा टाकल्याने घरातील सुगंध अजून सौम्य, शांत आणि दीर्घकाळ राहतो. आता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. आता हे पावडर मिश्रण मी एका प्लेटमध्ये घेतलं. आता यामध्ये एक चमचा चंदन पावडर घालायचा आहे. चंदन मनाला थंडावा देते आणि घरात शांतता निर्माण करते. मध. मध हे एक नैसर्गिक बाइंडर आहे, त्यामुळे मिश्रण एकत्र राहते आणि सुगंधही वाढतो. गुलाब पाण्याचा सुगंध मन प्रसन्न ठेवतो. आता हे सर्व मिश्रण एकत्र करूया. आता यामध्ये एक ते दोन चमचे तूप घालायचे आहे. तूप जाळल्यावर सौम्य आणि पवित्र सुगंध निर्माण करतो, जो वातावरण पवित्र करतो. आता हळूहळू हे सर्व हाताने मळून घ्यायचं आहे. जर मिश्रण अजून कोरडं वाटलं तर थोडं तूपही घालू शकतो. मळल्यानंतर हे मिश्रण अगदी मऊ आणि सुगंधी तयार होतं. आता मी या मिश्रणाच्या छोट्या छोट्या कांडी तयार करणार आहे, अगदी धूपकांडीच्या आकारात. आता हे सर्व कांडी तयार करून प्लेटमध्ये ठेवूया आणि आता हे सावलीत दोन दिवस वाळू द्यायचे आहे. अजून हे थोडंसं ओलं आहे, तरीही तुम्हाला मी ही धूपकांडी लावून दाखवते. या धूपकांडीमुळे घरात असा सुगंध पसरतो की मन अगदी प्रसन्न होतं. झेंडू आणि तुळशीचा सुगंध एकत्र मिळून हवा ताजी ठेवतात. लवंग, दालचिनी आणि कापूर यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा नाहीशी होते. संध्याकाळच्या वेळी या धूपकांडी लावल्यावर मनाला खूप शांती मिळते आणि घरात सकारात्मकता वाढते. तर मैत्रिणींनो, पुढच्या वेळी फुले टाकून देऊ नका. त्याच फुलांपासून अशी सुगंधी आणि नैसर्गिक धूपकांडी तयार करा. हे एकदम केमिकल फ्री आहे आणि घरचं वातावरण अधिक प्रसन्न बनवतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही ही धूपकांडी करून पाहणार का? आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नैसर्गिक आणि उपयोगी गोष्टी मी तुम्हाला दाखवत असते. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.